भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आजच्या या आनंदोत्सव कार्यक्रमाला उपस्थित संस्थेचे उपाध्यक्ष अनिल मेहता, चिटणीस आनंद छाजेड, सरचिटणीस सूरज भांजी, सरचिटणीस आणि सात वर्षापूर्वी पाहिलं होतं ते आज पूर्णत्वास आलं. जेव्हा बी ग्रेड मिळाली, बी प्लस वर आपण जेव्हा बी वर आलो, खूप दुःख झालं होतं की एखाद्या संस्थेची प्रगती होण्याच्या ऐवजी अधोगतीकडे आपण चाललोय, बी वर मग काय सी वर येणार की काय आपण, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि मनाचा एक निश्चय कायम होता, वाटते ते झालं तर पुढच्या रँकला ए तर मिळालंच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत, हा एक मनाचा ध्यास होता आणि तो आज परमेश्वराने पूर्ण केला. हे सहजा सहजासहजी घडलेल्या गोष्टी नाही, हे सर्व टीमवर्क आहे. सुरुवात कुठून झाली तर जेव्हा प्राचार्य बदलाची सुरुवात झाली, आपले मोकाशी सर रिटायर झाले, नवीन प्राचार्य घ्यायचं होतं, खूप दबाव होता, अनेक पुढाऱ्यांचे फोन येत होते, अनेक मंत्र्यांचे फोन येत होते, अनेक शिक्षण संस्थांचे फोन येत होते, अमक्याला घ्या, तमक्याला घ्या, याला घ्या, त्याला घ्या. पण मला डॉक्टर वीणा मनचंदा यांनी सांगितलं होतं की मी प्रोफाईल चाकणे सरांचा वाचलेला आहे आणि त्यावेळेला मी त्यांना म्हटलं होतं तुम्ही सगळ्यांची माहिती काढा गुप्त पद्धतीने, आपल्या संस्थेला पुढे नेणारा, आपल्या संस्थेमध्ये अनेक नवीन गोष्टी रुजवणारा, नवीन नवीन कल्पना जन्म देणारा, सर्व प्रशासक म्हणून त्याच्यावर कंट्रोल असणारा आणि सर्व विद्यार्थ्यांच्या हितासाठी जे जे काही करता येईल ते करणार असा ध्येयनिष्ठ, ध्येयवेडा व्यक्ती मला या संस्थेमध्ये पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी जेव्हा मला सुचवलं की डॉक्टर संजय चाकणे हे परफेक्ट वाटतात मला, त्या पद्धतीने तुम्ही बघा काय करता येईल. आणि नंतर मी अरुण अडसूळ सर जे आहेत त्यांना मी बोलवलं, कारण मला कळालं होतं की संजय चाकणे हे अरुण अडसुळांचे विद्यार्थी आहेत. आणि त्यांनी जेव्हा मला सांगितलं की तुम्ही या व्यक्तीची जर निवड केली तर निश्चित स्वरूपात तुमची सर्व स्वप्न, तुमचा सर्व ध्यास, तुमचं जे विचार आणि तुमच्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना आणि प्राध्यापकांना नवीन गोष्टी करायला मिळतील, हे जेव्हा मला खात्री पटली तर त्यावेळेला मी आमच्या प्रशासक मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्षांना सुचवलं की वाटेल ते झालं तरी आपल्याला संजय चाकणे सरांनाच प्राचार्य नेमायचे. खूप अनेक लोकांकडनं जरी काही आलं तर मी तसं कधी कोणाच्या दबावाला कधी घाबरत नाही. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, एखादी गोष्ट ठरवली तर ब्रह्मदेवाला मी चेंज करत नाही त्याच्यामध्ये. आणि आपण संजय चाकणे यांची प्राचार्य म्हणून नियुक्ती केली.
नियुक्ती करताना मी सर्वांना सर्वांना सर्व कल्पना दिली की आमचे प्राध्यापक कसे आहेत, विद्यार्थी कसे आहेत, तास कसे होतात, एकंदर परिस्थिती काय आहे, पॉलिटिक्स काय आहे, ग्रुपिझम काय आहे, किती ग्रुप आहे, कोण कसा विचार करतो. कारण मला तुमच्या सर्वांबद्दल सर्व गोष्टी माहिती आहेत. मी कधी दाखवत नाही तुम्हाला, पण मला सगळ्यांना माहिती आहे कोण काम करतो, कोण काम चुकारपणा करतो, कोण कामाला टाळतो, कोण डेडिकेटली काम करतो. कोणाला कोणाला काही सांगायची गरज नाही, तो इतकं काम करत असतो. प्रत्येकाची बायोग्राफी माझ्याकडे आहे आणि त्यामुळे मी सरांना कल्पना दिली की सर हे सगळा अभ्यास करा आणि यातनं एकच बघा, मला वाटते त्या परिस्थितीमध्ये ए ग्रेड हे मिळालं पाहिजे, हे माझं स्वप्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतो. आणि त्यासाठी जे जे काही तुमच्या मनात असेल त्या सर्व गोष्टी तुम्ही करा. संपूर्ण मॅनेजमेंट ही तुमच्या पाठीशी आहे. मॅनेजमेंटचे संपूर्ण मेंबर हे तुम्हाला कुठल्याही गोष्टीला विरोध करणार नाही, प्रश्न विचारणार नाही किंवा तुम्ही सांगू सूचनेला सुधारणार नाही, कधी कोणी टाळणार नाही. आणि या पद्धतीने जो शब्द आम्ही दिला होता आणि त्या पद्धतीने सरांनी ज्या ज्या काही गोष्टी चांगल्या सांगितल्या, कारण एक मी पाहिलं होतं विद्यापीठात तर त्यांचं वचन आहेच, पण त्याचबरोबर त्यांचं स्वतःचं लेखन आहे. सकाळी उठून जेव्हा ते लेखन करतात आणि पोस्ट करतात, चाकोरी बाहेरचं शिक्षण तुम्ही जर पुस्तक वाचलं असेल किंवा आता रोज लिहिणारे ध्यानसूत म्हणून त्यांचं ज्या लेख आहे ते वाचले असतील तर तुम्हाला कल्पना आली असेल की एखादी व्यक्ती त्यांच्या विचारातनं, कालचं शिक्षक दिनच म्हणा तर आपल्या सर्व शिक्षकांच्या आठवणी त्यांच्या लेखामधनं लिहिल्या. अशी जेव्हा व्यक्ती काम करते ना, ती एक ध्येयवेडी आणि काही विचार घेऊन आलेली असते. आणि आपल्या सर्वांचं नशीब आहे की आपल्याला संजय चांगणेसारखे प्राचार्य भेटले आणि सरचिटणीस भेटले. खरोखर ज्या वेळेला क्रायटेरिया नॅकचं प्रमुख नेमायचं होतं तेव्हा तर चांगले सर नव्हते, पण गेल्या वेळेला लेले सरांनी जे काम केलं होतं नॅकमध्ये ते पाहून नॉन ग्रँटच्या व्यक्तीला हे पद द्यावं का याच्यावर वाद होता. खरं म्हणजे ग्रँटेबलचे काही लोकांना वाटत होतं आम्हाला द्यावं, आणि त्यावेळेला मात्र मला जेव्हा असं वाटलं की मला डेडिकेटेड व्यक्ती हवी, निस्वार्थपणे वेळ देणारी, समजून घेणारी, सगळ्यांना बरोबर नेणारी अशी व्यक्ती पाहिजे. आणि त्याच्यामध्ये लेले सरांनी गेल्या नॅकच्या वेळेला ज्या कामाचा जो अनुभव होता त्या अनुभवाच्या जोरावर मी म्हटलं यावर्षी या पुढच्या नॅकसाठी आपण त्यांची नियुक्ती करू. आणि ती नियुक्ती केल्यानंतर तीच नियुक्ती संजय चांगणे सरांना विचारलं, ते म्हणले तेच चालू ठेवा. आणि त्या पद्धतीने लेले सरांनी सुद्धा कधीही वेळ काळ वेळचं बंधन न पाहता पूर्णपणे डेडिकेटली या याचं I Q S सीच्या प्रमुखचं काम त्यांनी केलं. आणि त्यामुळे आज आपण पाहतोय की हा आनंदाचा दिवस ज्याची कित्येक वर्ष आपण आतुरतेने वाट बघत होतो. आणि गेले पाच सहा दिवस जेव्हापासून नॅक गेलंय तेव्हापासून नॅकच्या टीमचे अनुभव, वृषालीचा अनुभव मी वाचला पूर्णपणे की सकाळी उठले चालले होते, तिला वाटलं नॅकच आहे, सासू म्हटली अरे आज तर तुमचं नॅक संपले, सुट्टी आहे म्हणून. हे जे अनुभव प्रत्यक्ष झालेले अनुभव आहे किंवा सगळ्यांची आता प्रत्येकाची नावं घेते, बाबा गायकवाड असतील, आमचे प्राध्यापकापासून, शिक्षकापासून, शिक्षकेतर कर्मचारी, लेखक, सगळ्यांचे फोटो मी खरं म्हणजे एवढा वेळ व्हॉट्सअपला कधी देत नाही, म्हणजे माझ्या आयुष्यात मी फार कमी व्हॉट्सअप बघणारा मनुष्य आहे. पण या नॅकच्या कालावधीमध्ये कोण काय करते हे मला त्या मी सरांना सांगितलं होतं, जो कोणी काय करत असेल ना फोटो टाका, म्हणजे आपल्याला कळेल कोण काम करतोय आणि कोण काम चुकारपणा करतोय हे सुद्धा त्याच्यातनं कळेल. कारण जो काम करतोय तो फोटो टाकणार, जो काम नाही करणार तो फोटो कुठे टाकणार, कोणाचा टाकणार आणि कसला टाकणार. आणि यामुळे मी पाहिलं खालपासून वरपर्यंत लोकांनी स्वतःच्या घरी लग्न आहे असं समजून जेव्हा जसं आपण काम करतो तसं काम केलेलं आहे. काळ वेळ न बघता कोणी फळा पुसतोय, कोणी खिडक्या पुसतोय, कोणी कपाट पुसतोय, कोणी पंखे पुसतोय, कोणी फरशी साफ करतोय, कोणी झाडू मारतोय, कोणी कपाट हलवतोय. म्हणजे एक एक गोष्टी ज्या ग्राउंड साफ करतोय, ग्राउंडवर कचरा पडला तो निघतोय किंवा तिथलं काही दलदल असेल ती साफ करतोय. म्हणजे वाटेल ते आमच्या सर्व शिपायांनी, म्हणजे सर्व कॉलेज, सर्व शाखेमधल्या, तो फक्त कॉलेजचा तो असं नाही तर संपूर्ण शाखेमध्ये जेवढे शिपाई होते सगळ्यांनी मनापासून या ठिकाणी इतकी स्वच्छता राखण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला, हे बघून मला खूप आनंद वाटला. मला वाटतं खूप मोठी क्रांती ही खडकी शिक्षण संस्थेमध्ये झाली असं मला वाटतं. सगळ्यांची मन चेंज झाली. इतका चेंज इतका चेंज कधी होतो? जेव्हा तुमचा लीडर सक्षम असतो, तुमचा लीडर तुमच्याकडे काम करून घेणार असतो. आणि म्हणून हे चांगले चांगले जे गोष्टी लावल्या आपण, त्याच्या आधी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मिटिंग घेतली होती, लेखनिकांची मिटिंग घेतली होती आणि सगळ्यात चांगलं मागच्या सगळ्या गोष्टी आम्ही विसरून जातो. आपल्याला नवीन, आपण मोदीजी म्हणतात नवीन भारत घडवायचं, तर आपल्याला नवीन केईएस घडवायची, खडकी शिक्षण संस्था नवीन करायची आहे, नवीन मागच्या गोष्टी विसरायच्या. आणि आपण बीएमसीसी पेक्षा, एस पी कॉलेजपेक्षा कमी नाही, कारण बीएमसीसी म्हटलं तर लोकांना वाटतं नव्वद टक्क्याच्या खाली ऍडमिशन मिळत नाही. अरे आम्ही पस्तीस टक्क्याला ऍडमिशन देऊन ए ग्रेडमध्ये येतो, हे आमचं वैशिष्ट्य आहे. ऐंशी नव्वद टक्के ऍडमिशन दिलं तर कोणीही ए मिळेल, पस्तीस टक्के ऍडमिशन देऊन तुम्ही हे मिळवून दाखवा ना, तर तुमची विशेषता आहे. आणि आमच्या प्राध्यापकांची ही जी विशेषता आहे की आलेल्या विद्यार्थ्याला शंभर टक्क्यापर्यंत देणं, शंभर टक्के गुण मिळवणं, म्हणजे निकाल आपला दहावी असेल, बारावी असेल, F I S Y T वायचा असेल, सर्व समावेशक लोकांना बरोबर घेऊन प्रगती करणं हे फार अवघड आहे. हुशार विद्यार्थ्यांमध्ये हुशार विद्यार्थी मिळवणं सोपं अवघड नाहीये, पण ढ विद्यार्थ्यांना हुशार करणं, त्यांना मेन स्ट्रीम मध्ये आणणं हे फार गरजेचे आहे. आणि ते काम तुम्ही सर्व करताय. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल शिक्षक भरतीमध्ये आपल्याकडे वशिला चालत नाही, तुमचं मेरिट असेल तरच तुमची भरती होते. आणि मला तर जे लॉंग काम करतात ते किंवा जे अनेक वर्ष वीस वीस वर्षापासून या संस्थेत आहे, मी तर शासनाच्या आदेशाची वाट बघतोय कधी एकदा आदेश येतो आणि माझे हे सर्व शिक्षक त्या ग्रेडला जातील, त्यांनाही सातवा आठवा वेतन आयोग लागू होईल, अशा पद्धतीचं माझं स्वप्न आहे. आणि त्या दृष्टीने आपले प्रयत्न हे या पुढच्या काळात चालू. कोणीही इथं पगाराकडे बघून काम केलेलं नाही.
हिला जास्त पगार, मला कमी पगार, याला असंच पगाराकडे बघून केलं नाही. या संस्थेत जे आले ते या संस्थेमध्ये एकरूप झाले. ज्या शाखेमध्ये त्यांची नियुक्ती केली त्या शाखेमध्ये ते रुजू झाले आणि त्या पद्धतीने सर्व काम करतात. मित्रांनो, मला खूप आनंद आहे. म्हणजे मला अक्षरशः हे पाहिल्यानंतर डोळे भरून आले माझे की जे आपण एखादं स्वप्न पाहतो आणि मग ते पूर्णत्व जेव्हा येतं ना, तो एक आनंद वेगळा असतो. आणि हा आनंद, हे श्रेय माझं बिलकुल नाही, माझी सर्व प्रशासन मंडळातील सर्व सदस्य त्यांचं आहे. आपल्या संस्थेमधील सर्व मग शिपायापासून ते प्राचार्यपर्यंत सगळं हे टीमवर्क आहे. कारण एक लक्षात घ्या, मी जरी स्वप्न पाहिलं असं व्हायला पाहिजे, पण माझं स्वप्न नुसतं बघून उपयोग काय? जोपर्यंत तुम्ही काम करणार नाही, तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडणार नाही आणि जोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही तोपर्यंत कसं शक्य आहे? आणि आज प्राचार्य जे अनुभव सांगितले खरं आहे. अनेक वेळा जेव्हा परीक्षा असते, अनेक प्रश्न प्रश्नपत्रिका असते, कुठला प्रश्न आधी सोडवा हा प्रश्न असतो आणि अवघड अवघड प्रश्न ऐनवेळेला येतात. जशी बॅग विसरली आणि आणायचं कुठं, त्यांना तर वीस मिनिटात दाखवायचं, बाबाने जाऊन वीस मिनिटात जाऊन येणार, एक जिकिरीचं काम. पण असं चॅलेंजिंग काम जेव्हा आपण करतो ना, एका चॅलेंजेसला जेव्हा आपण सामोरं जातो ना, तर आपलं मन जे आहे हे कॉन्फिडन्सने अजून भरत जातं की आपण वाटेल ते करू शकतो. आणि आपण नेहमी हा विचार, मी नेहमी म्हणतो, आपण जसा विचार करतो तसं घडत असतं. तुम्ही सर्वांनी विचार केला की आम्हाला ए ग्रेड मिळाली पाहिजे, केला की नाही केला? सगळ्यांनी केला ना? कोणी कोणी नाही केला हातवर करा, कोणी नाही करणार आता मला माहिती आहे. पण ठीक आहे, तुम्ही सर्वांनी विचार केला आणि त्यामुळे तुमचं सर्वांचं स्वप्न आज पूर्णत्वात आलं आणि खूप गोष्टी चेंज झाल्या. मॅनेजमेंटने, आमच्या सर्व मॅनेजमेंटने, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, सर्व प्रशासन सदस्य, सर्व स्कूल कमिटी चेअरमन या सर्वांनी हाच ध्यास घेतला होता की आपली जी ओळख आहे ती ए ग्रेड कॉलेज म्हणून व्हायला पाहिजे. आणि आज या पंचक्रोशीमध्ये जेवढे या प्राचार्य प्रोफेसर वर या, वर या, वर या, आपले माजी प्राचार्य जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. बसा ना. तर ज्या वेळेला आपण अशा गोष्टी ठरवतो आणि जेव्हा अशा गोष्टी होतात आणि या टीम वर्कमुळे मी पाहिलं असेल खूप लोकांना खूप काम करायची सवय लागली. बऱ्याच मध्यंतरी बऱ्याच लोकांची सवय मोडली होती एवढं काम करायची, पण आता यामध्ये मी पाहिलं की प्रत्येकाने झोकून दिलं. म्हणतात ना, एखाद्या कामामध्ये स्वतःला गाडून घेणं हे फार महत्वाचं असतं. जोपर्यंत तुम्ही स्वतःला गाडून घेत नाही तोपर्यंत ते होत नाही. नमिताने मी नमिताचं पाहिलं की सकाळपासून संध्याकाळपर्यंत नमिताचं काम आणि त्याला दिलेली जबाबदारी, हे सगळ्यांचे पोस्ट मला आता आठवतात एक एक करून. पण जोपर्यंत तुम्ही स्वतःला गाडून घेते त्या कामामध्ये तोपर्यंत तुम्ही सक्सेस घडवू शकत नाही. हा सक्सेसचं हेच रहस्य आहे.
आणि हे मी माझ्या आयुष्यामध्ये पूर्णपणे पहिल्यापासून करत आलो. मला नेहमी वाटतं, मी नेहमी म्हणतो आणि मी तुम्हाला का सांगतो, तुम्ही तो विचार करा, एखादी गोष्ट ही व्यक्ती करू शकते, मी का करू शकत नाही? माझ्यात काय कमतरता आहे? आपल्या कमतरता शोधा आणि त्या गोष्टीच्या प्लस ज्या गोष्टी आहेत त्या आपल्यामध्ये आणा. मग आपण चांगलं होऊ शकतो, मग आपण कॉन्फिडंट होऊ शकतो, कुठेही जाऊ शकतो. मला अभिमान काय आहे की पुण्यातल्या मध्यवर्ती संस्था, मोठमोठ्या संस्था, ज्यांच्याकडे कोट्यावधी रुपये निधी पडला, ते एस पी कॉलेजकडे चारशे पाचशे कोटी रुपयाचे एफ डी येतात, आपल्याकडे इथं पाच कोटीला मारामार आहे आणि त्या संस्थांना सुद्धा ए ग्रेड मिळतो. पाचशे कोटी डिपॉझिट बँकेत असताना ए ग्रेड मिळतो आणि आमच्याकडे काही नसताना एक रुपया डोनेशन न घेताना, कुठलाही अदर इन्कम नसताना आम्ही ए ग्रेड पर्यंत जातो. हे सर्व श्रेय आपल्या सर्वांचं आहे, तुमच्या सर्वांच्या कष्टाचं हे फळ मेहनतीचं आहे. आणि आपली स्पर्धा ही आपल्याशी आहे. मी मागेही तुम्हाला म्हटलं होतं, तुमची स्पर्धा ही तुमच्याशी आहे. तुम्ही ए ग्रेड गाठलंय, पुढे काय? पुढे ए म्हणून चालणार नाही, ए प्लस प्लस हे मिळालं पाहिजे. जेव्हा आपण ए प्लस प्लस बघतो त्यावेळेला आपल्याला वाटतं अरे कशी शिक्षक असतील, कशी संस्था असेल, काय सुविधा असतील. आपल्याकडं सुविधांची कमतरता तुम्ही लिस्ट वाचाल मला माहिती आहे, पण आपण सर्व गोष्टींना एक रुपया खिशात नसताना सुद्धा मार्ग काढू शकतो. हीच तर आपल्या मॅनेजमेंटची विशेषता आहे. आपली मॅनेजमेंट त्यासाठी खंबीर आहे. तुम्हाला माहिती आहे, मध्यंतरी चारशे मुलांना इथं शिक्षण देण्यासाठी ड्रेसेस गोळा करायची वेळ आली आणि सर्वांची इच्छा होती की एक ड्रेसमध्ये शाळेमध्ये यावे आणि आपल्या प्रशासक मंडळाच्या सर्व आठ ते दहा जणांनी जवळजवळ डोनेशन एक लाखापासून पन्नास हजारापर्यंत डोनेशन दिलं आणि संस्थेच्या प्रशासकीय मंडळातर्फे आपण सर्वांना ड्रेस दिलेले आहे. कुठली मॅनेजमेंट आहे सांगा, स्वतःच्या खिशातले पैसे देऊन मुलांना ड्रेस देणार, हे आपल्या संस्थेच्या प्रशासक मंडळाचं वैशिष्ट्य आहे. आणि यामुळे जरी पैसे नसतील, जरी आर्थिक कळा कमकुवत असेल, तरी पुढचं लक्ष ए प्लस प्लसचं आहे. आणि मी मागे म्हणत होतो, ए प्लसचा विचार केला म्हणून ए मिळाला, एचा विचार केला तर बी प्लस पण आलो असतो आपण. आणि या पुढच्या काळात आपल्यामध्ये बरीच सुधारणा झालेली आहे कामामध्ये, तुमच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये, शिकवण्यामध्ये. आता क्रायटेरियाची इतके वेळा इथं आपण वेगळे वेगळे हे प्रयोग केले, इंटरव्ह्यू घेतले आधी, आणि त्यामुळे सगळे क्रायटेरिया हेड जे आहे किंवा क्रायटेरियातले जे लोक आहेत त्यांना तोंडपाठ झाले, कुठल्या क्रायटेरिया कसं पाहिजे, आणि ते जे तुम्ही तोंडपाठ केलेलं आहे ते पुढच्या काळात प्रत्यक्षात यायला पाहिजे. क्रायटेरिया इथं नॅकची टीम येणार आहे म्हणून नका करू. आता आता तुमचा दिवसाचा अविभाज्य भाग बनवतो आयुष्यातला की मला रोज नॅकप्रमाणे वागायचे. नॅकप्रमाणे तुम्ही वागला तर आपल्याला पुढच्या नॅकला तयारी करायची गरज नाहीये, रुटीन मध्ये नॅक आपलं निघून जाऊ शकतो. अशा गोष्टीची तुम्हाला या पुढच्या काळात आवश्यकता आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेन की या पुढच्या काळामध्ये, या पुढच्या नॅकला जर जरी सात वर्ष असली तरी आपण आपली संस्था, या आमचं मॅनेजमेंटचं स्वप्न आहे की आपली ही ऑटोनॉमस युनिव्हर्सिटी व्हायला पाहिजे. खडकी शिक्षण संस्था म्हणजे विद्यापीठ हे व्हायला पाहिजे.
आणि त्या दृष्टिकोनातून जरी हा मागासलेला भाग असला, बोपोडी, दापोडी, खडकी, बोपखेल, चिखलवाडी, औंध रोड, रेंजिल हे नाव ऐकलं तर लोकांना वाटतं. मला आठवतंय, मागे मी तुम्हाला बोललो होतो, मी जेव्हा कॉलेजला गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्सला गेलो, कारण अकरावीची मॅट्रिक होती माझ्याकडे आणि कॉलेज नव्हतं आपल्याकडं, सत्तर सालची गोष्ट आहे, नाईन्टीन सेव्हन्टी, आपलं एटी फोरला कॉलेज सुरू झालं, तर कॉलेज नसल्यामुळे मला जावं लागलं. आणि जेव्हा मी कॉलेजमध्ये गेलो, कुठं आला तर म्हटलं आल्या हायस्कूल खडकी. कुठे रे खडकी? म्हणजे ते जे आमचे मित्र होते कुत्सित बुद्धीने विचारायचे, मला कळतं ना कुठे कुठं आलं काय आलं, म्हणजे त्यांना असं वाटायचं हा कुठल्या आदिवासी भागात आला की काय. आणि ते सगळे सदाशिव नारायण म्हणजे लक्ष्मी रोड किंवा तो जो एरिया पॉश एरियामधून आलेले सगळे विद्यार्थी, आणि त्यांना सर्वांना वाटायचं की हा काय करणार आहे किंवा हा काय होणार आहे, म्हणजे माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. आणि त्यावेळेला या गोष्टी माझ्या लक्षात आल्या की अरे आपल्याला फार कमी समजलं जातं का, हे फार स्वतःला हुशार समजतात का, आपण असं काहीतरी बोलत आहोत, हे सगळे आपल्या मागे मागे येतील. आणि you won't believe, पहिल्या वर्षी मी इलेक्शनमध्ये माझ्या वक्तृत्वामुळे निवडून आलो आणि सर्व हळदी वांदे ते पडले आणि त्या कॉलेजमध्ये ओळख निर्माण झाली कृष्णकुमार गोयल म्हणून, आणि ते ओळख चार वर्ष होती. आणि एक तर संपूर्ण चार वर्ष संपूर्ण कॉलेज गाजवलं. आजही आमचे जे माजी विद्यार्थी आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने होतं, प्रकाश जावडेकर वगैरे, अंकुश काकडे, तुम्ही नाव ऐकली, वीरेंद्र किराड, हे सगळे आमच्या कॉलेजचे विद्यार्थी, सगळे राजकारण गेले, पुढे गेले, पण खडकीचा मुलगा सुद्धा हे करू शकतो हे मी त्यावेळेला दाखवलं. म्हणून तुम्ही खडकीमध्ये प्राध्यापक आहात, खडकीच्या टीजे कॉलेजमध्ये प्राध्यापक आहात, या गोष्टी दुःख मानू नका, या गोष्टी अभिमान बाळगा. सर जसं म्हटले ताटमध्ये चला की मी टीजेच्या ए ग्रेड कॉलेजचा प्राध्यापक आहे, ए ग्रेडचा शिक्षक आहे, ए ग्रेडचा शिपाई. स्वतःचा अभिमान फार महत्वाचा असतो. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला स्वतःला असं वाटलं पाहिजे की हे माझ्या कष्टाचं फळ जे मिळालं त्या गोष्टीचा अभिमान घेऊन या पुढच्या काळात तुमची तुम्हाला मार्गक्रमण करावं. आणि म्हणून मला बोलायला भरपूर मी दोन तास बोलू शकतो, पण मला इतका आनंद झालाय, इतक्या तुमच्या सर्वांचं मी कसं आभार मानू, कसं तुम्हाला आशीर्वाद देऊ, कसं तुमच्याबद्दल अजून दहा शब्द बोलू, माझ्या मनात भावनांचा कल्लोळ आहे. आणि खरोखर आणि माझ्या आयुष्यातल्या अनेक जे आनंदाचे दिवस आहेत, म्हणजे अनेक म्हणजे खूप नाही, चार पाच असतील ज्या खूप अत्यानंद मला झाला, त्यातला हा आजचा एक दिवस आहे असं मी तुम्हाला सांगतो. साथी क्रायटेरिया हेड उभे राहा, क्रायटेरिया हेड साथी जणांनी उभं राहावं. तुमचे लीडर म्हणजे जोरदार टाळ्या, एवढ्या जोरात वाजवा की लोक मागच्या लोकांना ऐकू.
खूप खूप अभिनंदन. हे असे लीडर होते म्हणून तुम्ही पाहिलं असेल प्रत्येकाला किती किती मार्क, कुठल्या क्रायटेरियाला किती मार्क मिळाले हे मी तुम्हाला त्यासाठी वाचून दाखवलं. आणि लिटरली तुम्हाला सांगतो, तुमच्या सर्वांचं मनापासून आभार. आणि पुढच्या काळात तुम्ही अजून तुमची कॉम्पिटिशन तुमच्याशी एवढं लक्षात ठेवा आणि पुढे तुम्हाला शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपले प्राचार्य बसा, आपले प्राचार्य आणि राजेंद्र लेले I Q S C समन्वयक आहेत का उभे राहणार, यांच्यासाठी किती टाळ्या वाजवू शकता तुम्ही सांगा. उभं स्टँडिंग ओवेशन मॅनेजमेंटतर्फे हा कायम आपल्या आयुष्याच्या स्मरणात राहील अशा पद्धतीची घटना आज या ठिकाणी घडलेली आहे. सर्वांनी जल्लोष करायचा आहे. पेढे मी सर्वांना सांगितले, आणा, रिझल्ट काही असो सर्वांना पाच किलो म्हटलं पेढे घेऊन या, म्हणजे सगळ्यांना एक एक तरी पेढा खायला पाहिजे. शुगर जरी असली तरी आज घ्यायला हरकत नाहीये, कारण असा आनंदामध्ये शुगरचा काही प्रॉब्लेम येत नाहीये. आणि घरच्यांनाही सांगा की तुम्ही जी मेहनत केली त्या मेहनतीला फळ मिळालं आणि ही सवय कायमस्वरूपी स्वतःला लावून घ्या. हे कॉलेज, ही संस्था, हे शाळा, हे ज्युनियर कॉलेज या जेवढा नावारूपाला येईल तेवढा तुम्हालाही रुबाब वाढणार आहे. विद्यार्थी संख्या वाढवण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया पुढच्या काळात सुद्धा, कारण आपले वैशिष्ट्य ही लोक पण जात नाही. बऱ्याच लोकांना माहिती आहे रेडिओ स्टेशन आपल्याकडे आहे. रेडिओ स्टेशनचा चांगला उपयोग करा. जे कुणी कलाकार असतील त्यांना तुम्ही सांगा, प्राचार्यांना किंवा रेडिओ स्टेशनच्या आपल्या बाकीच्या लोकांना, आणि मॅक्सिमम लोकांना या भागातला मध्यमवर्गीय विद्यार्थी हा टॉपमोस्ट झाला पाहिजे असं माझं पहिल्यापासून स्वप्न आहे. मोदी साहेब बघा ना तुम्ही कुठं शिकले, काय झाले, आज संपूर्ण जगात त्यांचा आहे. तर एक विचार जो आहे हा फार पुढे घेऊन आपल्याला जात असतो आणि यासाठी जगाबरोबर आपण आपलं मत बदलूया. जग जसं चाललंय त्या पद्धतीने आपण आपलं मार्गक्रमण करूया. आमची मॅनेजमेंट कुठल्याही गोष्टीत कोणालाही कधी अन्याय करणार नाही, पण त्याचबरोबर कामचुकारपणा करत असेल, अप्रामाणिक वागत असेल त्याला सोडणार बी नाही. हे आता मी लास्ट सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. Thank you. धन्यवाद.